मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहेत आठ मोर्डी, तालुका अरोरा, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय अप्रतिम अशा पद्धतीचं कोरडवाहूमध्ये एकरी वीस क्विंटलपर्यंत उत्पादन घेणारे शेतकरी आपल्याला या ठिकाणी माहिती सांगणार आहेत. आणि या वाणाचं नाव आहे नुजिवीडू सीड्स कंपनीचं N C S nine two nine म्हणजेच नवनीत. मित्रो, तुम्ही पाहू शकता हा अतिशय सुंदर अशा पद्धतीचा तीन एकरवरती लागवड केलेला प्लॉट आपल्याला या ठिकाणी दिसते. तुम्ही पाहू शकता जमीन अतिशय साधी जमीन आहे आणि जमिनीला आता भेगा देखील पडलेल्या आहेत, म्हणजे कोरडवाहू जमीन ज्याला आपण म्हणतोय, ह्या कोरडवाहूमध्ये लागवड केलेलं हे नवनीत हे पीक आहे. आणि या पिकाची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत या पिकाचे मालक, शेताचे मालक ज्यांनी अप्रतिम मेहनत केलेली आहे आणि त्यांना बियाणं पण त्याच पद्धतीचं मिळालं आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ या पिकाची माहिती. हो, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गणेश देवराव सोमलकर, राहणार आटमुडी, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बावीस अडतीस. नवनीत हे वाण माझ्यासाठी हे तिसरं वर्षी आहे लावत आहे मी. गेल्या तीन वर्षामध्ये चौदा क्विंटल एकसष्ट किलो मी कापूस घेतलेला आहे. जवळपास तीन एकरामध्ये चव्वेचाळीस क्विंटल
अच्छा, म्हणजे तुम्ही तीन एकरमध्ये चौवेचाळीस क्विंटल उत्पन्न आतापर्यंत ह्या वाणाचा अगोदर घेतलेला आहे.
घेतलेला आहे दोन वर्षा अगोदर.
अच्छा, आणि या वर्षीची काय परिस्थिती आहे?
यावर्षी सर माझे दोन वेचे झाले आहे, तर ए एकरी मी मला नऊ क्विंटल ते तीन एकरामध्ये मला सत्तावीस क्विंटल निघला आहे सर कापूस.
मित्रो, तुम्ही पाहू शकताय गणेश भाऊ सांगतायत की या ठिकाणी त्यांनी दोन वेचणी केलेल्या आहेत आणि दोन वेचणीमध्ये आत्तापर्यंत ह्या तीन एकरमध्ये जवळपास सत्तावीस क्विंटल कापूस गणेश भाऊ निघालेला आहे.
निघला आहे सर.
अच्छा, आणि तुम्ही पाहू शकताय आजही झाडाला जे काही बोंड आहेत अतिशय चांगल्या पद्धतीचे बोल काउंट आहे आणि पूर्ण झाड जे आहे ते बोंडांनी लदबदलेले आहे. तुम्ही आत्ताच प्लॉट पाहिलेला आहे, हा कोरडवाहूच प्लॉट आहे.
हो सर.
पाणी दिलेलं आहे का?
नाही सर.
पक्क पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहतंय.
पक्क सर.
तुम्ही तुमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. कोरडवाहू शेती आहे.
हो सर.
मित्रो, तुम्ही पाहू शकताय विदर्भामधली कोरडवाहू शेती आणि त्या ठिकाणी एकरी वीस क्विंटल उत्पन्न काढणारा जे काही हुरहुन्नरी शेतकरी आपल्यासमोर उभा आहेत. आणि आता काय वाटतंय गणेश भाऊ, इथून पुढे तुम्हाला किती कापूस होईल याच्यामध्ये?
मला सर एकरी नऊ निघला आहे, पुन्हा नऊ होते सर, हे शंभर टक्के गॅरंटी आहे सर.
शंभर टक्के गॅरंटी आहे, म्हणजे जवळपास एकरी अठरा क्विंटल, hundred percent.
जवळपास हो सर, अठरा quintal sir, Hundred percent sir.
मित्र, तुम्ही पाहू शकताय कोरडवाहू शेतामध्ये ज्या ठिकाणी आपण पाच सहा क्विंटल, सात क्विंटल, आठ क्विंटल, दहा क्विंटलपेक्षा आपल्याला जास्त उत्पन्न होत नाही आहे, इथं आपल्या गावाची सरासरी कोरडवाहूमध्ये किती उत्पन्न होत आहे?
सर सरासरी द दहा ते बारा कोरडवाहूमध्ये
दहा ते बारा क्विंटल या गावामधली जी काही सरासरी आहे कोरडवाहू शेतामध्ये उत्पन्न काढण्याची, आणि त्याच ठिकाणी ऑलमोस्ट जवळपास सत्तर टक्के जास्त म्हणजे बारा दीड अठरा अठरा क्विंटल उत्पन्न या ठिकाणी आपल्याला काढणारे शेतकरी आहेत. आणि अठरा त्रिक चोपन्न क्विंटल तुम्हाला तीन एकरमध्ये तुम्ही घेणार म्हणजे घेणार.
घेणार सर. घेणार म्हणजे घेणार सर.
काय वाटतं वाणाबद्दल?
वा वाण एक नंबर सर आहे. ह्या वाणाची एक हे सांगायचं आहे सर, याला फांद्या जवळपास अठरा ते चोवीस आहे सर. आणि बोंडअळी येण्याच्या अगोदर दोन ते तीन वेचण्या होतात सर आणि त्यामुळे ह्या व्या वेचणीसाठी खूप चांगलं वाण आहे सर. आणि ह्या वेचणीचा वेचणी ह्या वाणाचा खूप त्रास नाही आहे सर आणि सरासरी खूप छान वाण आहे सर. ह्या ह्या वाणाचा मी जवळपास सर तीन वर्षापासून अनुभव घेतलेला आहे सर.
तुम्ही पाहू शकता गणेश भाऊने कापूससुद्धा वेचून आपल्याला बोलता बोलता त्यांनी कापूस वेचून दाखवलेला आहे. अतिशय वेचायला सोपं आणि लवकर येणारं.
सोपं.
आणि
जवळपास सर सुरुवातीला आम्ही एक वेट केलेला आहे पाच बोंडायचं जवळपास पाच बोंडाचं वेट केलं तर चाळीस ग्रॅम भरलेलं आहे.
अच्छा, म्हणजे बोंडाचं वजन चांगलं आहे, लवकर येणारं वाण आहे, कुठल्याही अळीचा अटॅक नाही आहे.
वजन चांगलं आहे, सुरुवातीला लवकर येणार वाहणार आहे, काही नाही.
आणि मग
आणि मागचं पण जर असेल सर बोंड तरी ते पण पाच जवळपास साडेपाच ग्रॅमच्या जास्त भरणार पण कमी नाही भरणार.
म्हणजे तुमचं सांगण्याचा उद्देश आहे गणेश भाऊचा की शेंडा बूड जे आहे, बुडापासून शेंड्यापर्यंतचं बोंड तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पूर्ण बोंडाची छत्री झालेली दिसते शेंड्याला आणि या ठिकाणी पूर्ण बोल साईज आहे ते अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं बोल सेटिंग्स किंवा बोल बोंडाची साईज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर निश्चितच हा वाण जो आहे हा विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला जीवदान ठरेल.
हो सर.
तुमचा नंबर पुन्हा सांगा.
पंच्याण्णव बावन्न बावीस अडतीस सदतीस.
मित्रो, हा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकणार आहेत आणि निश्चित महाराष्ट्रातल्या किंवा विदर्भातल्या शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांना गणेश भाऊला फोन करावं आणि त्यांच्याकडनं मॅनेजमेंट जाणून घ्यावं. नवनीत या वाणापासून कोरडवाहूमध्ये आपल्याला वीस क्विंटल उत्पन्न घेणं शक्य आहे, शंभर टक्के शक्य आहे.
आहे सर, शंभर टक्के.
धन्यवाद सर.